निर्गुणाचे भेटी आलो सगुणा संगे, तव झालो प्रसंगी गुणातीत. निर्गुण आणि सगुण या दोघांचाही समन्वय
हमिंग मारते, हमिंग कमी करा.
हा या अभंगामधून श्री संत गोरा कुंभारांनी व्यक्त केला आहे. आज ज्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र आलो आहोत आणि महाराजांचं या ठिकाणी अधिष्ठान लाभलेलं आहे, तर पाठीमागची एक संतत्वाची कारणमीमांसा काय आहे त्या विषयावर मी थोडा प्रकाश टाकणार आहे.
तबल्याचं माईक बंद करायला तबल्याचं माईक बंद करायला.
श्री संत गजानन महाराजांचं जर संपूर्ण आयुष्याचं त्यांच्या आणि त्यांच्या आयुष्याच्या नंतरचं जे काही परमार्थातलं संतत्वाचं अधिष्ठान राहिलं आहे, त्या अधिष्ठानामध्ये एक फार मूलभूत सूत्र आहे. ते सूत्र आहे की श्री महाराजांनी दिलेला एक मंत्र, गण गण गणात बोते. तुम्ही महाराजांचे उद्या पारायण आहे, पोथी उघडली तर पोथीच्या शेवटच्या काही पॅरेग्राफमध्ये श्री संत दासगणू महाराजांनी याचं वर्णन केलं आहे की ते मुखाने गणगण गणात बोते, गणगण गणात बोते हा मंत्र सारखा त्यांच्या मुखामधून निघत असत. आता त्याचा महाराज दासगणू महाराज स्वतःच त्यांच्या ग्रंथामध्ये ओवीमध्ये लिहितात की मुखाने ते भजन करत असे गणगण गणात बोते, या मंत्राला काय सुचवायचं आहे हे त्याचा तोच जाणे, असंही म्हणून महाराज दासगणू महाराज त्या पोथीतच लिहितात. पुढे त्यांनी थोडा प्रयत्न केला महाराजांनी की गण गण गणात बोते या एका त्यांच्या मुखातून निघणाऱ्या सर्वश्रुत अशा मंत्राचा काय अर्थ असू शकतो. ते एका गणाला दासगणू महाराजांनी जीवात्मा असा शब्द वापरला आणि गणात या शब्दाला त्यांनी ब्रह्म असा शब्द वापरला.
आणखी थोडंसं सेट करा, आवाज कमी करा.
असे चार पाच ओव्या फक्त त्या तेवढ्याच श्री गजानन विजय त्या ग्रंथामध्ये पोथीमध्ये आलेले आहेत. तिथून मी थोडी सुरुवात करेल. याचं कारण असं आहे मूळतः की संतांच्या मुखातून निर्माण झालेले शब्द, आलेले शब्द ते फार मोठा एक वैश्विक आकार घेऊन घेतात. आज आपण सगळे गजानन महाराजांचे भक्त आहात, आपल्याला माहिती आहे की गणगण गणात बोते हा मंत्र इतका सर्वश्रुत झाला आहे, कितीतरी कोट्यान कोटी नामस्मरण त्या एका मंत्राचं झालेलं आहे. निश्चितपणाने त्याचा विस्तार कसा असू शकतो यावर माझं हे संशोधनात्मक मत, मत आहे. आता कारण असं आहे की महाराजांना काय म्हणायचं आहे ते तर स्वतः दासगणू महाराजांनीच लिहिलं आहे की त्याचा तोची जाणे, त्यांना काय म्हणायचं तर तेच जाणतील. महाराज जीवात्मा आणि ब्रह्म एवढे दोन शब्दाच्या दोन ओव्या देऊन तेही थांबून गेले आहेत त्या विषयावर. या विषयावर थोडं चिंतन व्हावं, या विषयावर थोडं आपण मनन करावं, या विषयावर थोडं आपलं अनुसंधान व्हावं. म्हणून माझं याच्यावर काय मत आहे ते तुमच्यासमोर निश्चितपणाने मी मांडू इच्छितो. याचं कारण असं आहे की गण गण गणात आणि बोते हे चार शब्द त्याच्यामध्ये आले. जीव, जगत, जगदीश आणि ब्रह्मांड. याचं मी वर्णन या पद्धतीने यासाठी करतो की जेव्हा महाराजांच्या मुखातून ते सारखं सारखं निघत होतं तर तो आज मंत्र झाला आहे. आणि मंत्राचं एक सामर्थ्य आहे ते तुम्ही सगळे जाणता. कारण मंत्र जितके वेळा ज्याचं पुनश्चरण होते, आपण श्रीराम जय राम जय जय राम म्हणतो, ओम नमः शिवाय म्हणतो, अशा अनेक सर्वश्रुत मंत्र आहेत. तर मंत्रांचं हे सामर्थ्य आहे की जितके वेळा मंत्रांचं पुनश्चरण होते, म्हणजे जितके वेळा त्याचा जप होतो तेवढे वेळा तो मंत्र शक्तिमान होत जातो, तेवढी त्याला ताकद अधिक मिळत जाते, तो अधिकाधिक शक्तिमान होत जातो.
येणार.
मग तो शक्तिमान कसा होतो की तो ज्या त्या मंत्राचा जो जाप करतो त्यालाही तो शक्ती प्रदत्त करतो, प्रदान करतो. ज्या स्थळावर या मंत्राचं पुनश्चरण होते त्या स्थळालाही शक्ती प्राप्त होते, त्या व्यक्तीलाही शक्ती प्राप्त होते आणि त्या मंत्रालाही शक्ती प्राप्त होते. हे मंत्र शास्त्रामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून महाराजांनी हा दिलेला एक मंत्र आहे. आज तो मंत्र झालाय कारण त्याला मंत्र योगच म्हटल्या गेलेला आहे. त्याचं कारण मुळात असं आहे की ज्ञानेश्वरीमध्ये याचं प्रमाण देताना माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणाली, संतांचं वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराज काय म्हणाले, तो बोले ते स्तवन, तो बोले ते स्तवन, तो देखे ते दर्शन, तो करी ती पूजा, तो कल्पी तो जपु माझा, असे कपिध्वजा समाधी माझी. माऊली ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात की संत कोणाला म्हणावं, संत कोण आहे, संतांचं वर्णन कसं करावं, संतांना ओळखावं कसं, त्याची काही तर व्याख्या लागेल ना, त्याचे काही तर गुण लागतील ना. त्या संतत्वाच्या ठाई जो व्यक्ती पोचलेला आहे की जो संतत्वाला उपलब्ध झाला आहे, त्याच्यावर माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तो बोले ते स्तवन, तो बोलतो ते स्तोत्र होऊन जाते. स्तोत्र काय आहे शेवटी आपण वाचतो सगळे स्तोत्र, वेगवेगळे स्तोत्र वाचतो, रामरक्षा वाचतो, हनुमान चालीसा, सगळे स्तोत्र, महिम्न स्तोत्र वाचतो, सगळे स्तोत्र हे मूलतः हे त्या देवाचं आराधना करणारं, त्या देवाची स्तुती करणारं, त्या देवाची प्रार्थना करणारं, त्या देवाशी त्या श्लोकांच्या किंवा ओव्यांच्या माध्यमातून आपलं अनुसंधान साधणार आहे, म्हणून ते स्तोत्र आहे.
या ना कार्यक्रमाला. येतो महाराज.
तर माऊली इथे म्हणाली की तो बोले ते स्तवन, तो करी ती पूजा, तो जे बोलतो ते स्तोत्र होऊन जाते, ती त्याची आराधना होऊन जाते, त्याचं त्याच्याशी अनुसंधान जुळून जाते. तो देखे ते दर्शन, त्याची दृष्टी मुळातच ही परमेश्वरी दर्शनाने पूर्ण परिपूर्ण झालेली असते. तो करी ती पूजा, तो जे जे करतो ते प्रत्यक्ष त्या परब्रह्माची पूजाच असते. तो करी ती पूजा, तो कल्पी तो जपू माझा. इथे मी अंडरलाईन करतो, कारण त्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणारा जो कल्पना विस्तार आहे तो कल्पना विस्तार म्हणजे एक प्रकारे त्या प्रभूचं, त्या परमेश्वराचं, त्या दैवताचं, त्या आराध्य शक्तीचं हे चिंतन आहे. तो कल्पी तो जपू माझा, तो जे काही बोलतो ते स्तोत्र होतं आणि त्याचा जो कल्पना विस्तार आहे तो त्या परमेश्वराचा जप होतो. असं मी म्हणत नाही, असं प्रत्यक्ष माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीतून सांगतात. आणि शेवटच्या ओवीच्या चरणामध्ये म्हणतात की तो कल्पी तो जपू माझा, असे तोची कपिध्वजा समाधी माझी. हे कपिध्वजा, हे अर्जुना, हे ध्यानात ठेव की अशा संतांच्या ठाई मीच आहे असं समज आणि त्यांचं भजन कर, त्यांचं पूजन कर, त्यांचं चिंतन कर.
स्टँड बोला तुम्ही.
म्हणजे या संतांपासून मी वेगळा नाही. कपिध्वजा म्हणजे अर्जुनाला म्हणालाय, कारण कपिध्वज, कारण त्या रथाचा जो ध्वज होता, भगवान कृष्ण ज्याचं सारथ्य करत होते, तो त्या रथाचा जो प्रत्यक्ष ध्वज तो प्रत्यक्ष महारुद्र हनुमानाने धरून ठेवलेला होता, म्हणून त्याला कपिध्वज असा शब्द माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी वापरलेला आहे. त्या कपिने त्या महारुद्र हनुमानाने तो धरून ठेवला, तो दिग्विजय रथ होता. तिथे प्रत्यक्ष सारथ्य भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. तर ते म्हणाले की असे तोची कपिध्वजा समाधी माझी, हे अर्जुना हे ध्यानात ठेव, अशा संतांच्या पायी, अशा संतांच्या ठिकाणी मीच आहे असं समज. एका ठिकाणी एक माझी भागवतामध्ये एकनाथ महाराजांनी हेच सांगितलं की उद्धवाला उपदेश करताना कृष्ण म्हणाले, अरे उद्धवा, मी तो निर्गुणत्व पूर्ण ब्रह्म, मी तो निर्गुणत्व पूर्ण ब्रह्म, परी संत हे चालते बोलते ब्रह्मजान. अरे मी तर निर्गुणत्व पूर्ण ब्रह्म आहे, पण संत कोण आहेत? संत हे चालते बोलते ब्रह्म आहे. मग आज गजानन महाराज हे चालते बोलते ब्रह्मच आहेत ना, म्हणून ते म्हणाले की गण गण गणात बोते. आता पाहायचा जर आपण थोडी याचा याची संगती लावायचा थोडा आपण प्रयत्न करू. जीवात्मा आहे एक गण, दुसरा गण जीव आहे, मग जगत आहे. जीव, जगत, जगदीश आणि ब्रह्मांड. आता जीव, जगत आणि जगदीश हा या ब्रह्मांडातच आहे, यापेक्षा वेगळ्या ठिकाणी तो असण्याचं काही कारण नाही आहे. कारण या ब्रह्मांडामध्ये काहीही नव्हतं तेव्हाही जो अस्तित्वात होता तो परब्रह्म आहे.